मी आहेत काजी सलीम, येवला आणि आपण आज दाखवण्याचा प्रयत्न करतोय येवला मतदारसंघामध्ये माजी खासदार समीर भुजबळ यांच्या दौऱ्याबद्दल माहिती. माननीय श्री समीर भुजबळ, माजी खासदार यांचा येवला तालुक्यात दौरा शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजीचा दौरा कार्यक्रम पुढीलप्रमाणे. शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 सकाळी 10 वाजता डोंगरगाव, तालुका येवला येथे आगमन व तथागत वेब्रिज व KRP trading कंपनीचे उद्घाटन. 10 वाजून 30 मिनिटांनी पिंपळखुटे खुर्द, तालुका येवला येथे आगमन व पिंपळखुटे, तालुका खुर्द, तालुका येवला येथील पिंपळखुटे ते भुलेगाव रेल्वे क्रॉसिंग अंडरपास रस्त्याची पाहणी करून चर्चा. 11 वाजता पिंपळखुटे ते तालुका येवला येथे आगमन व अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी. 12 वाजता अंदरसूल, तालुका येवला येथे आगमन व कोळगंगा नदी शेजारील घरांमध्ये पुराचे पाणी जाऊन झालेल्या नुकसानीचे पाहणी करणे व तेथील रहिवाशांबरोबर चर्चा करणे. 1 वाजता येवला येथे आगमन व तालुका क्रीडा संकुल इमारतीची दुरुस्तीची पाहणी. 1 वाजून 30 मिनिटांनी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे भेट. 2 वाजता हुडको कॉलनी येवला येथे आगमन व हुडको येथील नाल्या शेजारील घरांमध्ये पावसाचे पाणी जाते त्याबाबत पाहणी करणे, उपाययोजना करणे. 2 वाजून 30 मिनिटांनी संपर्क कार्यालय येवला येथे राखीव. 3 वाजून 30 मिनिटांनी शिवसृष्टी बांधकाम करणे कामाची पाहणी. 4 वाजता जनता शाळेच्या पाठीमागे येवला येथे आगमन व येवला शहर ते येथे नागरी सेवा व सुविधा अंतर्गत औरंगाबाद रोड ते पाटोदा रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचे भूमिपूजन, रक्कम रुपये 99 लक्ष. 4 वाजून 15 मिनिटांनी म्हसोबा नगर येवला येथे आगमन व येवला शहरातील म्हसोबा नगर येथे विशिष्ट नागरी सेवा व सुविधा अंतर्गत सर्वे नंबर 14(1) अ मध्ये महादेव मंदिरासमोर सभामंडप बांधणे कामाचे भूमिपूजन. 4 वाजून 30 मिनिटांनी पटेल कॉलनी बजाज शोरूमजवळ येवला येथे आगमन व येवला शहर येथे नागरी सेवा व सुविधा अंतर्गत बजाज शोरूम ते भंडारी प्रिंटर्स पावेतो रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचे भूमिपूजन. 4 वाजून 45 मिनिटाला पटेल कॉलनी श्री राजेश भंडारी यांच्या घरासमोर येवला येथे आगमन व येवला शहर येथे नागरी सेवा व सुविधा अंतर्गत भंडारी यांच्या घरासमोरील ओपन स्पेस सुशोभीकरण करणे कामाचे भूमिपूजन. अशी माहिती श्री बाळासाहेब लोखंडे, स्वीय सहाय्यक मंत्री, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, महाराष्ट्र राज्य यांनी कळविले आहे.